राम राम महाराज.
राम राम.
कुठले आहेत?
नितुडचे.
बघा, काय ना जाधव का?
जयराम दगडू जाधव.
हा, जाधव साहेब. हे आता महाराजच महाराजच का?
महाराज.
भजन कीर्तन करतात बघा. हे हे चालू ते पाय पाय. मी चालतो धारूरला. यायला कोणी घेत नव्हतं गाडीवर, तर मी म्हणलो चला बाबा, हे हात केला तर मग चला. तर मी म्हणलं लेकरं बाळ किती? तर मला लेकरं बाळ कसे, लग्नच झालं नाही. तर ह्याने एकच विचार केला, ठेविली आनंदी तैसीच राहावे, चित्त असू द्यावे समाधान.
हो. समाधान.
आता मला लग्न करायचं नाही. मला का म्हणून? मला पोरगीच कोणी देत नाही. आता यायला कोणी पोरगी द्यायलाच काय नाही. मग ह्याने काय केलं विचार?
महाराज.
महाराज टाळ रामकृष्ण हरी बस देवाच्या पूजा अर्चनेमध्ये. कारण पूर्ण तुटवड्यामध्ये पोरगीच नाही. खरं खोटं?
खरं खरं. पोरगी नाही झालं.
झालं की लग्न तुमचं? कशामुळं?
पोरी नसल्यामुळं.
पोरगीच नाही म्हणते ते.
पोरगी भेटा ना, काय करायचं?
आता ह्याला पोरगीच भेटा ना बघा. तर म्हणून ह्याने मार्ग शो- शोधला कोणता? जय जय रामकृष्ण हरी. तर ह्याला मी एकच सांगितलं की बजरंगबलीचं मंदिर धरायचं, बजरंगबलीला सोपी तुम्ही या टायमाला माहिती, त्या टायमाला माहिती. खरं खोटं? तर ह्याला न्यूज भरलं बघा. तर नितोडला मी झालं धारूरला. अशी परिस्थिती आहे महाराज. तर प्रत्येक मुलाला मला सांगणं एक आहे, वाईट मार्ग करण्यापेक्षा किंवा वाईट मार्गाचा विचार करण्यापेक्षा एकच मार्ग सांप्रदायिक. देगा उसका भला आणि नाही देगा उसका भला, है का नाही?
राईट.
हा.